नमस्कार, श्री साई आर्ट्समध्ये आपलं स्वागत आहे. साडी ड्रेपिंगच्या व्हिडिओमध्ये आज आपण तिसऱ्या प्रकारची साडी शिकणार आहोत. तर आपण बसलेल्या गौरीला साडी कशी नेसवायची हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपल्याकडे ह्या वर्षी आत्ता आपण नवीन लॉन्चिंग करत आहोत, ही आपली बसलेली गौरी. तर त्याच्यामध्ये आपण आपल्या गौरीच्या दोन्ही पाय एकमेकांवर पायापाय ठेवले जातात, फ्लेक्झिबल आहेत पाय. हे आपलं नाविन्य आहे ह्या आपल्या या वर्षीच्या मूर्तीमध्ये. तर आपण साडी कशी नेसवायची ते मी दाखवणार आहे. साडी नेसवण्यासाठी आपल्याला आपण असं इथून खोचतो, या ठिकाणपासून आपण छोट्या छोट्या बारीक बारीक निऱ्या घालून घ्यायच्या. हे बघा, एकदम अशा बारीक. तर असा एवढा एक हात पदर सोडून घ्यायचा एवढा या साईड. आता ह्या निऱ्या आपण एकसारख्या करूया. आता ह्या अशा निऱ्या एकसारख्या करण्यासाठी, एकसारख्या राहण्यासाठी इथं मी पिन लावून घेते सगळ्यांना. हे बघा, अशा पद्धतीने मी पिना लावून घेतल्यात. असं सेम खालीपर्यंत करायचे, 2-3 ठिकाणी अशा इथं पिन लावून घ्यायचे आपल्याला. आपण आता अशा प्रकारे इथं सगळ्या पिना लावून घेतलेल्या आहेत. आता साडी आपण फोल्ड करायची मध्ये. हे बघा, अशा पद्धतीने. आणि असे गौरीला इथे गौरीच्या पोटाला हे बघा इथे अशा पद्धतीने ते बांधून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे दोरीने निऱ्या बांधून घेतलेल्या आहेत. आता निऱ्या बांधल्यानंतर आपण पहिला पदर फिरवून घ्यायचा.
हे बघा, अशा पद्धतीने पदर फिरवून घ्यायचा आहे आणि आपण आता या पिना काढून तर ह्या साईडला आपण खालच्या बाजूच्या ज्या निऱ्या आहेत या वाल्या खालच्या साईडच्या त्याच्या पिना काढून जेवढ्या पाहिजेत तेवढ्याच पिना काढूयात. हे बघा, आता अशा पद्धतीने आपण इथं पायाला पिन लावून घ्यायची खाली. आणि इकडे पाय हा असं झाकून घ्यायचा आहे सगळा. डाव्या पायाला पण पिनअप करून घेऊ. तर आता आपण पदर देऊया. पदर देताना आपल्याला ही बाजू गुडघ्यापाशी पाहिजे अशी एवढी. पहिला हा वरचा पिनअप पदर आहे तो मी इथं मागच्या बाजूला पिनअप करून घेते. अशा पद्धतीने आपण पदर घेतलेला आहे. तर आता ह्या आपण मध्ये पिना ज्या लावलेल्या आहेत त्या पिना आपण काढून घेऊ.
अशा पद्धतीने आपली बसलेल्या गौरीला साडी नेसून झालेली आहे. तर आता आपण ज्वेलरी घालूया. ज्वेलरी घालून दाखवते सगळी. तर अशा पद्धतीने आपली बसलेल्या गौरीला साडी नेसवून झालेली आहे. सिंपल पद्धतीची. अजून एक वेगळ्या प्रकारची साडी आहे, तर ती पण आपण पुढच्या भागात बघूया. आणि अशा जर गौरीला बसलेल्या गौरीच्या जर मूर्त्या तुम्हाला हव्या असतील तर श्री साई आर्ट्समध्ये संपर्क करा. आणि साडी कशी वाटली तुम्हाला हे कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.